हॅलो, हाय सर्वांना. लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचा. लाईव्हवरती नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपलं लाईव्ह कुठून बघताय कमेंटमध्ये सांगा. नरेंद्र देसाई, बोला बोला. हॅलो, हाय. आपल्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हाय. लाईव्हला लाईक करा. काय म्हणता नरेंद्र भाऊ, पाऊस पाणी आहे की नाही मुंबईला? हो, ते कळालेच मुंबई म्हटल्यानंतर तुम्ही मुंबईचे आहात. आपल्या चॅनलवरती स्वागत आहे तुमचा. लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा पटकन. मी बोलत आहे. आवाज येत नाही आहेत का? आपल्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेंजमुळे होऊ शकतं आवाज कमी जास्त येऊ शकतो आणि नाही येऊ पण शकत. हॅलो सर्वांना. आपलं लाईव्ह कुठून बघताय कमेंटमध्ये सांगा नक्की. आपल्या लाईव्हवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. हॅलो सर्वांना, जय भीम. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपलं लाईव्ह कुठून बघताय नक्की कमेंटमध्ये सांगा. पंकज कश्यप, हाय हाय.
पंकज जी, आप कहाँ से? लाईव्हला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यूपी से. आप कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ, महाराष्ट्र पुणे से हूँ. छत्तीसगढ़, यूपी. हॅलो सर्वांना, हॅलो. आपल्या लाईव्हला लाईक करा पटकन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Hello, hi. खाना सुबह का हो गया, अभी खाना बनाने का है, अभी शाम का खाना, अभी रात का खाना खाएंगे. पंकज भैया, रात का खाना होने को बाकी है, अभी तो 5 ही बजने को आए हैं. अभी खाना पकाना है, फिर खाना है. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक केल्यानंतर सांगा. पंकज जी, आपके इधर बारिश हो रही है?
हॅलो, हाय सर्वांना, हाय. आपला लाईव्ह कुठून बघताय सांगा कमेंटमध्ये निदान. लाईव्हला लाईक करा पटकन. लाईव्हवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काश्यप जी, आप चले गए? हॅलो. लाईव्हला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
क्या होगा अभी कालिया मेरा? सिलसिला ये चाहत का. हॅलो. लाईव्हवरती नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवरती नवीन आल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला लाईव्ह कुठून बघताय ते कमेंटमध्ये सांगा की आम्ही इथून बघतो बा.